महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्य.
कोपरगाव मायगाव देवी येथे गोदावरी नदीच्या काठी एकाच रात्री पंधरा विद्युत मोटारींची चोरी. कोपरगाव तालुक्यातील मायगाव देवी येथे गोदावरी नदीच्या काठी मायगाव देवी व धामोरी येथील शेतकऱ्यांच्या शेतीला पाणी पुरवठा करण्यासाठी विद्युत मोटारी बसवल्या आहेत. खरीप पिकाची पेरणी करण्यात आली असून शेतीला पाणी पुरवठा सध्या जोरात चालू होता. त्यातच शेतकऱ्यावर चोरट्यांचे संकट धावून आले. त्यांच्या विद्युत मोटारींची तोडफोड करून त्यातील कॉपर काढून घेतले. त्यामुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले. घटनेची माहिती कोपरगाव ग्रामीण पोलीस स्टेशनला होताच ग्रामीण पोलीस स्टेशनचे पी आय संदीप कोळी साहेब तसेच जयदीप गवारे दादा, नवनाथ गुंजाळ दादा यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा करून घेतला. पुराव्याच्या आधारे चोरट्यांचा लवकरच शोध लावू असे आश्वासन शेतकऱ्यांना दिले. वारंवार होत असलेल्या चोऱ्यांना आळा बसण्याकरिता आपण काहीतरी उपाययोजना करू असेही ते म्हणाले. यावेळी शेतकऱ्यांनी असे सांगितले की विद्युत मोटारी चोरीचे सत्र कायम चालूच आहे. भाग बदलत या मोटरी चोरींचे सत्र चालू असल्याने शेतकरी हा हवालदिल झालाय. यावर आपण लवकरात लवकर उपाययोजना करावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. प्रतिनिधी इब्राहिम उर्फ मुन्नाभाई शेख.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.